नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज महिला दिन स्पेशल असा केक रेडी करणार आहे आणि हा केक मी आमच्या सोसायटीसाठीच रेडी केला होता. तर आम्ही सर्वांनी मिळून हे सेलिब्रेशन केलं होतं त्यासाठी. तर बघा, हा केक स्पॉन्ज मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्सपासून बनवलेला आहे. तर दोन टीनमध्ये मी हा बेक केला होता. तर एक टीन होता तो सहा इंचाचा आणि दुसरा जो टीन आहे तो चार इंचाचा होता. तर जो चार इंचाचा टीन आहे तर त्याच्यामधला हा केक स्पॉन्ज आहे त्याला मी आयसिंग करून घेत आहे. आणि जो दुसरा आठ इंचाच्या टीनमध्ये जो केक स्पॉन्ज मी बनवला होता तो मी आयसिंग करून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिलेला होता. तर त्याचंसुद्धा फायनल आयसिंग राहिलेलं आहे, ते आपण नंतर करणार आहोत. तर बघा, हा जो केक स्पॉन्ज आहे त्याचं मी छान असं आयसिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, याला आपल्याला आता फायनल फिनिशिंग द्यायचं आहे. तर हा चॉकलेट फ्लेवरमध्ये केक होता. तर खूप छान असा केक हा रेडी झाला होता. तर आम्ही सर्व महिलांनी मिळून आदल्या दिवशीच हे सेलिब्रेशन केलं होतं. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी नक्कीच घेऊन येणार आहे. तर बघा, हा केक मला टू शेडमध्ये रेडी करायचा होता. तर मी पिंक कलरची क्रीम रेडी केली होती आणि खालच्या बॉर्डरच्या साईडला अशा पद्धतीने आपण ही क्रीम लावून घ्यायची आहे आणि याला छान असं कवर करून घ्यायचं आहे. तर बघा, याचं आयसिंग करून झालेलं आहे. आता जो तुम्हाला सांगितला होता पहिला केक स्पॉन्ज आहे आठ इंचाच्या टीनमध्ये बेक केलेला, तो सुद्धा मी क्रमकोट करून ठेवून दिला होता. तर त्यालासुद्धा आता आपण फायनल आयसिंग करून घेणार आहोत. तर बघा, यालासुद्धा आपल्याला पिंक कलरची क्रीम यूज करायची आहे आणि जो पहिला केक स्पॉन्ज रेडी केला होता त्याच पद्धतीने यालासुद्धा आयसिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, स्क्रॅपरच्या मदतीने याला छान असं आपल्याला आयसिंग करायचं आहे, कारण यामध्ये आपण जास्त असं डेकोरेशन करणार नाही. तर हा केक खूप सिम्पली आणि ब्युटिफुल असा होणार आहे. आणि याच्यामध्ये जे मी टॉपर वापरलेले आहेत ते नॉन एडिबल आहेत. तर बघा, छान असं आयसिंग करून झालेलं आहे आणि मीही केक आता एकावरती एक ठेवून घेतलेला आहे आणि मधोमध स्टिक लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपला केक हलणार नाही. तर बघा, आता याला आपण डेकोरेशन करून घेऊया. तर बघा, ज्या बॉर्डर मला कवर करायच्या होत्या त्याच्यामध्ये मी पिंक कलरची क्रीम थोडी घेतली होती आणि अशा पद्धतीचा शेड तयार केला होता. खूप खूप छान असा हा केक दिसत होता. तुम्ही याचा फायनल लुक नक्की बघून घ्या. आणि त्याचसोबत हा एक किलोचा केक होता. तर याच्यासाठी मी काही गोल्डन बॉल्ससुद्धा वापरलेले आहेत, जे नॉन इडिबल आहेत, डेकोरेशनसाठी वापरतात. आणि काही जे टॉपर आहेत ते सुद्धा या, या ठिकाणी मी यूज केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, ही मी प्रिंटआउट काढून घेतलेली आहे.
तर बघा, अशा पद्धतीचे आपण happy women's day special topper बनवून घेऊ शकतो. तर गुगलवरती सर्च करून अशा पद्धतीचे तुम्हाला पिक्चर मिळू शकतात, ते मी याच्यावरती स्टिक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे सर्व टॉपर आता मी व्यवस्थित असे लावून घेते. तर हा केक महिला दिन स्पेशल होता. तर महिला आपल्या आयुष्यात कोणकोणते रोल प्ले करते याची पूर्ण डिटेलमध्ये हे स्टिकर आपल्याला माहिती देऊन जातात. तर तुम्ही पाहू शकता हे चार स्टिकर मी प्रिंट काढून आणलेले आहे. तर बघा, खूप छान असा हा केक रेडी झालेला आहे. आणि नंतर काही नॉन एडिबल हे गोल्डन बॉल होते ते सुद्धा मी याच्यावरती स्टिक करून घेतलेले आहेत. तर मला काही बटरफ्लायसुद्धा लावायच्या होत्या, परंतु त्या व्यवस्थित अशा दिसत नव्हत्या, तर त्या मी काढून टाकल्या. आणि नंतर आता काही गोल्डनचे शुगर बॉल्स घेतले आहेत, ते सुद्धा याच्यावरती छान असे आपण लावून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. तुम्ही फायनल लुक नक्की बघा आणि मला नक्की सांगा हा केक तुम्हाला कसा वाटला. आणि आम्ही सर्वांनी मिळून हे सेलिब्रेशन आदल्या दिवशीच केलं होतं, खूप एन्जॉय केलं. त्याचा व्हिडिओसुद्धा मी नेक्स्ट डेला पाठवेल. तर बघा, अशा पद्धतीने हॅपी वुमन्स डे हे मी मोल्डमध्ये रेडी करून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने आपण याच्यावरती हे लावून घेणार आहोत. आणि काही मी जे हार्ट शेपचे रेड कलरचे केकच्या स्पॉन्जपासून बनवलेले आहेत ते सुद्धा याच्यावरती स्टिक करून घेते, जेणेकरून आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी थोडेसेच मी लावलेले आहेत तरीसुद्धा आपला केक खूप छान असा तयार होत आहे. तुम्हालासुद्धा कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर अशा पद्धतीने हा माझा केक रेडी आहे, याचा फायनल लुक. तर अशा पद्धतीने केक सर्वांना आवडला आणि छान असं आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. तर सर्वांना हॅपी वुमन्स डे. तर जरी काही क्वेश्चन असतील तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ यूजफुल वाटत असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण रोज भेटणार आहोत. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.